असली मोठी साईज भेटली पहिलीच आपल्याला, एकदम जबरदस्त साईज भेटली.
आणि रात्र पण झाले, दहा साडे दहा वाजले असतील ना. अजा अजा बाबा
वा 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 वा, बाप एकदम.
काय माल आहे कडक.
पहिल्या पावसाचे खेकडे.
कशी चालाकी करते बघा.
आपण का
आवाज बघा टाकलाय, आता तयार होतील खेकडे ना. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो आज आपल्यासोबत राकेश दादा आहेत. तर पहिलाच पाऊस पडलाय,
आज म्हणजे अवकाळी पाऊस मे महिन्याच्या वीस तारखेला चालू झालाय. चार वाजल्यापासून जोरदार पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आपण आलोय चिंबोरे पकडायला. अवकाळी पावसाचे चिंबोरे आणि आत्ता पकडायचे आपल्या बिलावरती येणारे चिंबोरे. तर बघूया किती भेटते. पाऊस चालूच आहे बाहेर, मजा येणार आहे आज भरपूर.
भे भेटतील ना. अचानक पाऊस पण सुरुवात झाली ना मे महिन्यातच.
सुरुवात झाली पावसाला, सुरुवात झाली मे महिन्यातच. बघूया खेकडे किती भेटतात. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, मजा येणार आहे भरपूर.
व्हिडिओ आवडत तर व्हिडिओ नक्की लाईक करा.
नक्की लाईक करा. चला,
चला, बेडकांचा आवाज बघा, पोचलोय नदीवरती. बेडकांचा आवाज जोरदार येत आहे. आपण आहो राकेश दादाच्या सोबत. राकेश दादा पुढे गेलाय. बिल शोधत शोधत जायचं ना, बिलाच्या बाहेर आलेले भेटल लगेच.
आपल्याला आहे ना इकडे पहिलीच बोनी झाली बघा. बऱ्याच साईजची खेकडी भेटली.
मोठी आहे ना बाबा, कडक पीस,
हे बघा, असली मोठी साईज भेटली पहिलीच आपल्याला, एकदम जबरदस्त साईज भेटली.
एक नंबर साईज आहे. आणि रात्र पण झाले, दहा साडे दहा वाजले असतील ना. पहिल्याच पावसाच्या खेकड्या आहेत ना. मोठी आहे,
हम्म
चावली ना तर काम डेंजर.
बघा, म्हणजे आपली दुसरी खेकडी आज, म्हणजे पहिल्या पावसाची. गेली अच्छा बघा, मस्त साईजची आहे ना. तिसरी पण आपल्याला खेकडी चांगली भेटली. आणि माझ्या पायाखाली एक आहे. आणि ही आणि ही आपल्याला परत
अजा अजा बाबा
वा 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 वा, बाप एकदम.
काय माल आहे कडक,
साईज बघा, साईज एकच नंबर साईज आहे.
एकच नंबर साईज आहे.
सॉलिड एकदम मोठी साईज.
आयुष्याला
पाऊस आहे ना चालूच आहे जोरदार, मुखपाट एकदम.
इकडे पण हाय वाटतं. सावकाश सावकाश सावकाश, मी अडकलो इकडं.
ही बघा एक भेटले आपल्याला खेकडे, परत पटापट भेटतात बघा पहिल्या पावसाला. कसली गेली रे, बघितलीस ती
हो
मोठी साईजची खेकडी गेली आणि आपल्याला बरं
इकडे बेडकांचा आवाज जाम येतोय. भेटलंय इकडं पण,
तिथं काय एक तर चांगलं आहे बघ,
मजबूत आहे.
जबरदस्त.
जोरात पाऊस लागलाय आणि बेडकांचा आवाज पण आहे. बापरे,
ठीक आहे
इकडे इकडं.
हे बघा खेकड्यात खेकडे भेटतात पटापट. एवढ्या खेकडे रात्री आपल्याला भेटले पहिल्या पावसाचे खेकडे. पाणी ओतून ठेवू आपण त्यात.
तर आपल्याला राख्या दादांनी दिलेली आहे बघा.
ते फोटो काढ. चला चालला माझ्या इथं बनवा जाऊन पटकन जाऊन
चला चाललो आता खेकडे बनवतो घरी.
पाय चिकन नाही ना होणार.
खा.
सकाळचं वातावरण तुम्हाला दाखवतोय मस्त की, बघू शकता.
हा हा.
आणि इकडं आहे गाव,
आणि रेनकोट लागला इकडे आहे ते.
सकाळचा गाव, राखेदाच्या गावाचा नजारा घ्या. तर फायनली मित्रांनो आपण आहे ना घरी पोचलोय
तर कसं ना
आणि आता पप्पानी घेतल्यात खेकड्या मोरायला.
धवायला पाहिजे होतं, पाणी वाचायला पाहिजे आहे ना.
इकडे आहेत पप्पा आणि इकडे आहे आई.
हो करेल.
रात्री आपल्याला ह्या खेकड्या भेटलेल्या, राकेशदाच्या सोबत गेलो आपण नदीवरती. वाटणी करून दिले बघा, मस्त मोठे मोठे आहेत. झणझणीत आज रेसिपी आहे पहिल्याच पावसाच्या.
हा आणि दोन तुकडे. बेडका पण जाम वडत का भरलेले आहेत, काय काय भरलेले आहेत.
डायरेक्ट डोक्यानं
आणि तिकडं आई मस्तपैकी साफ करते चिंबोरे, खेकड्या
ते अजून पाणी घेऊन ठेवलं तर कवाट बिवाट जरा बघ स्वतः टाका टाक करून देतो.
खेकड्या साफ करते तिकडं आई. मोठी घेतल्या आता खेकडी मोडायला, कटिंग करायला घेतले मोठे खेकडे.
दुकान आहे बरोबर झाला
एक बघा कसली मोठी आहे साईज. राजू बघा, राजू, राजूची चालाकी बघा इकडं.
त्याला सोडली असती
राजू नाचला असता जा नाही, नाचला चावरा वावरा झाला असता. एक दुका आंगडा किती मोठा आहे ना, मोठी आहे खेकडी. आणि आताच्या मजबूत असतात ना बाप्पा, पहिल्याच पावसाचे आहेत.
मजबूत हे डोकं किती वाजता
चलाक होता. बापरे किती भरलेली आहे बघा, <clears throat> लाल लाल बघा कशी भरलेली आहे. हम्म एक नंबर. कशी चालाकी करते बघा, पण मोठी आहे,
पाणी टाकलाय ना त्या
खतरनाक साईज आहे. त्याच्यात पाणी टाकलंय ना,
असे डोकं वाजताना लागेल
काढा बाहेर तिला.
बाहेरच टाकलं घराला काय ते हे मग ह्याच्या घेतले नाही डुका हे
चिंबोऱ्यासारखे नाही काय?
हम्म चिंबोऱ्यासारखा
हम्म चावला ना तर टेन्शन.
हम्म.
हा
भांडे
दांडे आहे पण असल मजबूत आहे, गडी मजबूत आहे.
आपण कवटाचाच आहे.
हम्म इथं आहेत आपल्या कटिंग केलेल्या खेकड्या. आणि इकडं कांदा वगैरे मला वाटतं आधीच निसून ठेवलाय. कांदा, लसूण, चिकन मसाल्याचे पॅकेट, तेल आहे इकडं, बाकीचं आहे इकडं अजून साहित्य, मीठ मसाला हळद.
हा का?
तर चूल पेटलेली तुम्हाला दाखवतो. चूल पण इकडे पेटले मस्तपैकी, एकदम एकदम चूल एकदम भारी करून ठेवले. रंगबिंग मारलाय, फुल लावलाय, जवळून दाखवते तुम्हाला. फुल लावलाय,
लक्ष्मी असं चूल
कुंकू लावलाय मस्तपैकी. आणि मस्तपैकी पेटतंय, एक नंबर पेटतंय. आणि वरती टोप ठेवलाय. आज काहीतरी नवीन बघायला भेटतंय आपल्याला.
मसाला आहे घरगुती आणि हळद आहे. मसाला मस्त वास येतो एकदम भारी एकदम.
चिकन मसाला मारतोय ना?
हम्म, चिकन मसाला. मग ह्याच्यामध्ये टाकणार आहोत डायरेक्ट नाही ना, चिकन मसाला घेतलाय.
नाही, तेल टाकते हा.
तर पहिलं म्हणजे तेल टाकतात पप्पा मस्त की, जास्त नका टाकू, कमीच टाका.
नाही, शिजायला टाकते.
ओके. कांदा आणि कांदा आणि काय लसूण टाकता ना, लसूण नंतर टाकणार आहे, पहिला कांदा टाकता, तुम्हाला दाखवते.
लसूण नंतर टाक.
लसूण ठेवलाय, लसूण टाकतात. आता लसूण आता लसूण आणि कांद्याची फोडणी दिल्यावर आपण खेकडे टाकणार आहोत मित्रांनो. ही पण मोठी साईजची खेकडे मस्त कवटाची भरलेली आहे. सावकाश सावकाश नाही ना, आवाज बघा काय भारी येतो.
जरा बाहेर फिरवले.
चुलीवरनं डायरेक्ट तो उतरवलाय आणि कसं माहिती आहे मॅरिनेट करायला लागतात. मसाला वगैरे टाकलाय नाही, फक्त आलं हे आपला कांदा लसणाची फोडणी दिली, मस्त असे मिक्स करायला लागतात. झाकण ठेवून घेतलंय. पाच मिनिटं लागतील ना, किती मिनिटं लागतील?
पंधरा मिनिटं जातील.
पंधरा मिनिटं जातील. एक मिक्सिंग आहे इथे आणि आता हे खेकड्यामध्ये टाकायचं आहे, ह्याच्यामध्ये पाणी आहे आणि इकडे आपले खेकडे आहेत, टाका. एक
तर
अजून पाणी लागेल कारण पाणी थोडा रसा ठेवा जरा अजून.
भरपूर आहेत ना त्या. रस्ता येईल वाटतं ते. करते खास करून ते.
आणि पप्पा बोलतात आता खेकड्यांना उक्कल आलाय, दाखवा पप्पा. वरची ताटली काढून टाका. वा वा, एक नंबर, जबरदस्त जबरदस्त.
पप्पा आता मीठ टाकत आहेत, मस्त की मीठ टाकलंय. आता तयार होतील खेकडे ना. पप्पा आता पण मीठ वगैरे टाकलंय तर किती मिनिटं जातील अजून खेकड्यांचा?
दहा मिनटं जातील.
दहा मिनिटं जातील.
शिजायला लागतात ना.
तवशीर आईने आलू आणलेत ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तिकडं चुलीवर मस्तपैकी होते खेकडे ना. हे बघा अजून खेकड्यांची रेसिपी होत आहे. आणि इकडं आणलेत आईने आलू आणलेत, पिकलेले आहेत, काय काय कच्चे पण आहेत. आलू खायला एक नंबर लागतात ना बाप्पा?
एक नंबर. परत
बरेच आणलेत, पारात पूर्ण भरले.
वट पौर्णिमेला भेटत पण नाही.
हे बघा हा फल खायला चांगला असतो बोलतात. आंबट वगैरे असतं काय बाप्पा हा?
आंबट गोड.
तुम्ही काय बोलतात ना आपल्याला नक्की मित्रांनो कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला समजेल काय बोलतात तुमच्या इकडं. आम्ही यांना आलू बोलतो, म्हणजे हे पावसाचेच टायमाला भेटतात ना, अजून जाम भेटतील.
पावसाचे.
चला तुम्हाला अजून एक पोपट दाखवतो किती मोठा झालाय तो. आपला इकडे पिंजरा आहे तर तुम्हाला पोपट दाखवतो. पोपट मोठा झालाय जरा, जरा म्हणजे जरा झालाय जास्तच मोठा झालाय. बघा कसा चावायला येईल. आ बा चावायला येते आता जाम. कारण राजू पण आहे, तुम्हाला राजू दाखवतो. आमचा राजू बघा किती मोठा झालाय. राजू शकीन दे, शकीन दे राजू. बघा कसा लगेच शकीन दे, ती दे, ती दे, ती दे राजू शकीन. हा दे. बघा आणि वातावरण एकदम शांत झालंय. पाऊस वगैरे आता काय नाही परत, काल जाम पडला. मस्त वातावरण आहे, थोडा ऊन आहे. मस्तपैकी आईने आपल्याला जेवण वाढलंय मित्रांनो. आणि बघताय खेकडे मस्तपैकी झाले शिजून वगैरे. कांदा आहे आणि इकडे भात आहे, एक नंबर, गरमच्या गरम. मित्रांनो काल आपण भरपूर काल पाऊस पडला आणि काल आपण राकेदाच्या गावी गेलतो आणि तिथं राकेदाने आपल्याला नदीवर नेला खेकडे पकडायला. भरपूर खेकडे भेटल्या आणि घरी येऊन पप्पानी मस्त रेसिपी बनवली खेकड्यांची. बघा किती मोठा खेकडा आहे, गरमच्या गरम. थोडा जवळ जवळ आहे. मस्त रस्सा घेतो वाढून, गरमच्या गरम आहे. आणि पप्पानी बनवले म्हणजे टेन्शनच नाही, ते पण चुलीवरती.
मटणापेक्षा जबरदस्त लागतंय, कारण खेकडे खायला एकदम औषधी असतात आणि पहिल्याच पावसाचे खेकडे भरलेले असतात. नाही बाप्पा? आणि टेस्ट आहे ना, एक नंबर टेस्ट बनवलाय पप्पांसाठी लाईक. आणि गरमच्या गरम आहे, अंगडा फोडून बघा मस्त आहे. जाऊ द्या पप्पा, जेवायला या मित्रांनो. हा बघा अंगड्यामध्ये लेग पीस आहे, गरमच्या गरम. ते आता मोडलाय. आणि कवटाची आहेत आज, खेकडे कवटाचे भेटलेत आपल्याला पहिल्याच पावसात. हे बघा कवाट, एक नंबर कवाट आहे आणि मजा येते जेवायला पण. तर मित्रांनो आत्ताच जेवून घेतला. खेकड्यांची रेसिपी पप्पाने एक नंबर बनवलेली मित्रांनो. काल आपण गेलतो राकेदाच्या गावी, भरपूर पाऊस पडला ना, तर राकेदादांनी भरपूर खेकडे सुद्धा पकडले. तर आजची व्हिडिओ इथंच थांबवतो मित्रांनो, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडतो व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुम्ही टाटा बाय बाय.